हॅलो.
हा.
दादा, एक मिनिट.
हा.
आलो येतोय. त्याचा शुभेच्छा त्यांना द्या.
हो हो हो.
जेवण जेवण करा, एक मिनिट, एक मिनिट देतो.
हो हो.
आपले मंगळवेढ्याचे आमदार आहेत, समाधान आवताडे. हा साहेब, बोला की.
डोणे साहेब, खूप खूप नमस्कार, अभिनंदन आपलं आणि खूप शुभेच्छा आपल्याला.
हो, धन्यवाद साहेब. ॲक्च्युली आपले कन्स्ट्रक्शनचे साहेब खूप फेमस आहे ॲक्च्युली.
हो हो हो.
युपीएससी काही झालं नसतं तर आपल्याकडे रेफरन्स वगैरे जॉईन व्हायचा विचार होता.
<laughs> नाही नाही, तुम्ही कधीही साहेब, काय अडचण नाही. आणि आम्हाला अभिमान वाटला, आमच्यात BT Patil sir आणि अजित शाह यांचंही नाव घेतलं तुम्ही तुमच्या मुलाखतीत.
खूप खूप जास्त मोलाचं सहकार्य लाभलं त्याचं. ते नसते तर मी ॲक्च्युली घडलोच नसतो.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे तेच सर की मग परोपकार असंच परत फेडा म्हणजे.
नाही, अगदी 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 तसंच पाहिजे.
मग फक्त मग दान देण देऊ शकतो.
हो हो, बरोबर बरोबर.
हा हा.
येतो भेटायला साहेब आपल्याला एकदा.
हो, नक्की नक्की साहेब, हो.
आणि अभिनंदन आणि शुभेच्छा खूप खूप आपल्याला.
मनापासून मनापासून धन्यवाद साहेब.
Thank you, thank you.
हा हा.